प्रजासत्ताक दिन केवळ 3 दिवसांवर येऊन ठेपलेला असताना प्रतिष्ठित अशा भारतरत्न पुरस्काराची घोषणा झाली आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे कर्पुरी ठाकूर यांचं जनशताब्दी वर्ष चालू आहे आणि त्याचवेळी त्यांना आपल्या देशातील सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार मिळत आहे याचा आनंद असल्याचं म्हटलंय. सोबतच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे देखील कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आग्रही होते. बिहारचेच अजून एक मोठे नेते लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाची देखील कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्यात यावा ही जुनी मागणी होती. एखाद्या राजकीय नेत्याला भारतरत्न देण्याबाबत सर्वच पक्ष आग्रही असल्याचं हे एक दुर्मिळ उदाहरण आहे. त्यामुळे प्रश्न पडतो की कर्पुरी ठाकूर यांनी नेमकं असं कोणतं कार्य केलं होतं ज्यामुळे सर्वच राजकीय पक्ष त्यांच्या भारतरत्न पुरस्कारासाठी आग्रही होते? तर याचं सरळ सोपं उत्तर आहे ओबीसी आरक्षण. मंडल आयोगाच्याही आधी कर्पुरी ठाकूर यांनी ओबीसी आरक्षणाचा पाया घातला होता. नेमका तो कसा जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर कर्पुरी ठाकूर हे बिहारच्या नाभिक समाजातून पुढे आलेले पुढारी होते. त्या काळी बिहारमधील अतिमागासवर्गीय कास्ट म्हणून नाभिक समाजाकडे पाहिलं जायचं, पण आपल्या कार्याने कर्पुरी ठाकूर यांनी स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. ठाकूर हे देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाचं प्रोडक्ट होतं. त्यांनी भारत छोडो आंदोलनात कारावास देखील भोगला होता. पुढे भारत स्वतंत्र झाल्यानंतर कर्पुरी ठाकूर यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि रामानंदन मिश्रा यांच्यासारख्या दिग्गज समाजवादी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं. त्यामुळे कट्टर समाजवादी नेते म्हणून त्यांची ओळख होती. या सर्व कामगिरीमुळेच बिहारमधील समस्तीपूर या राजपूत डॉमिनेटेड मतदारसंघातून ते 1552 ते 1585 पर्यंत सतत आमदार म्हणून निवडून येत राहिले. मात्र त्यांनी या काळात आपली स्वतःची एक विचारधारा देखील अंमलात आणली होती आणि त्यानुसार त्यांचा एक ब्रँड ऑफ पॉलिटिक्स देखील उभा राहिला. यातीलच एक महत्त्वाचा पैलू होता आरक्षणाचा. स्वतः एका मागास समाजातून येत असल्याने समाजाच्या विकासासाठी नवीन वाटा निर्माण करणं हे आपलं कर्तव्य आहे हे कर्पुरी ठाकूर विसरले नव्हते. त्यासाठी त्यांनी आपल्या हातात असलेल्या सत्तेला साधन बनवलं. ठाकूर हे 5 मार्च 1967 ते 28 जानेवारी 1968 पर्यंत महामाया प्रसाद सिन्हा मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री होते. त्यानंतर डिसेंबर 1970 मध्ये समविचारी संघटनांच्या युती असलेल्या संयुक्त समाजवादी पक्षासोबत ठाकूर प्रथमच राज्याचे मुख्यमंत्री बनले. मात्र राजकीय अस्थिरतेने सरकार केवळ 6 महिनेच टिकलं. पुढे जून 1977 मध्ये कर्पुरी ठाकूर जनता पक्षामार्फत मुख्यमंत्री बनले आणि जवळपास 2 वर्ष सत्ता सांभाळली. या सत्ता काळात सरकारमध्ये सहभागी असलेल्या जनसंघाचा विरोधी स्वीकारून त्यांनी त्यांची महत्त्वाकांक्षी आरक्षण पॉलिसी अंमलात आणली. 1971 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या मुंगेरीलाल आयोगाने 1975 मध्ये बिहार सरकारला आपला अहवाल सादर केला. मुंगेरीलाल आयोगाचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांनी 1978 साली बिहार विधानसभेत मांडला होता. हा तोच काळ होता जेव्हा मागासलेल्या जातींच्या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर आयोगाची मागणी जोरात सुरू होती. केंद्र सरकारने 1979 साली मंडल आयोगाची स्थापना केली होती. मात्र त्याच्या एक वर्षाआधीच बिहारच्या मुंगेरीलाल आयोगाचा अहवालही विधानसभेत मांडण्यात आला होता.
मुंगेरीलाल आयोगाने आपल्या अहवालात सामाजिक, शैक्षणिक, सरकारी नोकऱ्या आणि व्यवसायातील मागासलेपणाच्या आधारावर 128 मागास जातींची यादी तयार केली आणि आरक्षणाचा एक नवीन फॉर्म्युला मांडण्यात आला. हा फॉर्म्युला कर्पुरी ठाकूर यांच्या नेतृत्वातील बिहार सरकारने स्वीकारला. त्यानुसार राज्यात 26% नवीन आरक्षणाची प्रणाली आणण्यात आली. या 26% ओबीसी समाजातील अतिमागासवर्गीय जातींना 12% तर ओबीसीमधील आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना 8% आरक्षण देण्यात आलं. अशा प्रकारे समाजाच्या जातीय उतरंडीत अगदी तळाला असलेल्या पण आरक्षणाचा लाभ न घेऊ शकणाऱ्या ओबीसी समाजातील जातींना कर्पुरी ठाकूर यांनी आरक्षण दिलं. तेव्हा भारतातील पहिलाच प्रयोग होता. कर्पुरी ठाकूर यांच्या या आरक्षणाच्या पॉलिसीमुळे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात संघटित झाला आणि समाजाची राजकीय ताकद दिसण्यास सुरुवात झाली. कर्पुरी ठाकूर यांनी हे आरक्षण दिल्यानंतर देश पातळीवर देखील मोठ्या प्रमाणात ओबीसी आरक्षणाची मागणी होऊ लागली. त्यामुळे केंद्र सरकारने 1979 साली मंडल आयोगाची स्थापना केली आणि 1992 मध्ये मंडल आयोगाच्या धर्तीवर देशभरात ओबीसी आरक्षण लागू झालं. त्यानंतर तर कर्पुरी ठाकूर यांच्या ओबीसींना आरक्षण देण्याच्या कार्याची अजूनच दखल घेतली जाऊ लागली. महत्त्वाचं म्हणजे कर्पुरी ठाकूर यांनी त्यांच्या आरक्षण धोरणात महिलांना 3% आणि उच्च जातींमधील आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांनाही 3% आरक्षण दिलं होतं. स्वातंत्र्यानंतर आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याचा देखील तो पहिलाच प्रयोग होता. आता याच बिहारच्या जननायकाला संपूर्ण देशाचा नायक बनवत भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.